नमस्कार मैत्रिणींनो, Anita aari workमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आजची आपली अकरावी नेक सिरीज, अकरावी डिझाईन जर आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. डिझाईन बनवण्यासाठी लागणार साहित्य स्टोन चेन, एक नंबर मणी, हे कुंदन आहेत, चार नंबर मणी, सिक्वेन्स आणि सिल्क थ्रेड. तर चला सुरुवात करूया, स्टार्ट करूया एक नंबर मणीपासनं. इथे मी स्टोन चेन चिकटवून घेतली आहे. आता हिला पूर्णपणे सुकून द्यायचं आहे. चालू कर. आता चेन सुकून झाली आहे. आपण इकडे हे पुन्हा एक नंबर मणी लावून घेऊया. स्टॉप करतो.
Don't go.
आता आपण इथे ग्लू लावून घेऊया. अशा पद्धतीने आपण त्याला चिटकवणार आहे. थोडासा मध्ये गॅप सोडायचा. बघा, आपण हे असे चिटकवून घेतलेत. आता हे सुकल्यानंतर आपल्याला ह्याच्यावर सिल्क थ्रेड आणि सिक्वेन्स ह्याचा उपयोग करून आपण इथे डिझाईन बनवूया. पहिला ह्याचं सुकून घेऊया आपण.
इथे आता मी चार नंबर मणी लावते. आता आपण इथे सिल्क थ्रेडने स्टिच मारूया. लॉंग फ्रेंच not घ्यायची आहे. ओके, ह्याला जितकं चिटकावून घेता येईल तितकं. ओके, अशा प्रकारे गाठ मारली आपण, स्टिच मारली. बघा, ही फ्रेंच not झाली. जास्तीत जास्त सुई आहे ना ती मणीच्या बाजूने काढायचा प्रयत्न करा. हा बीड्स आहे ना त्याला चिकटून. कशी वाटली डिझाईन नक्की कळवा. आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आता भेटूया पुढच्या बाराव्या भागात. Thank you.